आणि हा प्रोग्राम आम्ही निवडी राबवत असतो संपूर्ण आंबेडकर याण्वे संपूर्ण संघटनेचे लोक सगळे राष्ट्रीय क्षेत्रात कार्य करणारे पदाधिकारी अधिकारी ते पण याच्यात सामील होतात एका झेंड्याखाली येतात आणि हा प्रोग्राम आम्ही राबवतो बोलतो आज दिवसभर हा इथं आयोजन करण्यात इथे हा दिवसभर कार्यक्रम आयोजन करण्यात जे जे कामावर किंवा ड्युटीवर ते लोक येतील ते आपली व्यक्तिगत मानवंदना देतील आणि ते आपली व्यक्तिगत मानवंदना देणार आहेत হা কারক্রম রাত্রভ চালু রয়েছে